26 जुलै 1648 मुस्तफा खान आणि बाजी घोरपडे यांनी शहाजीराजांना अटक केली. विजापुरातल्या काही सरदारांनी जिजाऊ मासाहेबांना धक्का लावण्याचा प्रकार केलेला होता. शहाजीराजे म्हणजे आदिलशाहीचे वजीरच, परंतु हलक्या कानाच्या आदिलशहाने त्याच्या दरबारातल्या काही सरदारांचे ऐकून म्हणजेच मुस्तफा खानाने शहाजीराजांना कैद केले. शहाजीराजे हे शिवरायांना पाठिंबा देत आहेत याच संशयावरून जिंजी इथं शहाजीराजे झोपेत असतानाच त्यांना अटक केली. आणि अटक करणारे कोण होते तर त्यांचे अगदी जवळचे नातलग बाजी घोरपडे, भानाजी घोरपडे या दोघांच्या मदतीनं मुस्तफा खानाने शपथ घेऊन सुद्धा दगा केला आणि शहाजीराजांना अटक केली.